नमस्कार. सावंतवाडीच्या नगर परिषदेच्या निवडणुकीत आता खूप रंगतदार लढती होताना दिसत आहेत. प्रभाग क्रमांक एक मध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी शिंदे शिवसेनेकडून बासित पडवेकर आणि हर्षा जाधव हे दोन उच्च शिक्षित आणि एक चांगल्या अ, नव्या दमाचे शिलेदार अ, दीपक केसरकर आणि संजू परब यांच्या माध्यमातून या प्रभागात दिले गेलेले आहेत. अ, खऱ्या अर्थाने सावंतवाडी आणि दीपक केसरकर हे नातं आजपर्यंत अतूट राहिलेलं आहे, पण महायुतीतीलच अ, त्यांचाच अ, साथीदार असलेल्या भारतीय जनता पार्टीनं एक तगडं आव्हान उभं केलेलं आहे, कारण त्यांनी सुद्धा बरेच नवे चेहरे आता जनतेसमोर आणलेले आहेत. अ, हर्षा मॅडम आपल्यासोबत आहेत. डोअर टू डोअर प्रचार सुरू आहे, प्रत्येकाच्या घरी जाऊन, दारोदारी जाऊन ते मताचं इथं दान मागतायत आणि कशा पद्धतीने त्यांचा प्रचार सुरू आहे, जनतेतून त्यांना कशा पद्धतीचा अ, प्रतिसाद मिळतोय. हर्षा मॅडम, आपण अ, संपूर्ण प्रभाग आता पिंजून काढला आहे, जवळजवळ दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा प्रभागात आपण फिरत आहात.
बरोबर.
अ, जनतेतून आपल्याला कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रसाद अ, उत्कृष्ट उत्स्फूर्त आहे आणि अ, दीपकभाई, माननीय दीपकभाई केसरकर आणि यां अ, संजू परब या दोघांनी जो आमच्यावर विश्वास अ, ठेवून आम्हाला जी उमेदवारी अ, लढण्याचं बळ दिलं आहे त्याला आम्ही पूर्ण सार्थ ठरवू आणि आम्ही दोघे मिळून अ, एकत्रित काम करत आहोत. ही जी अ, दोन्ही वॉर्डमधली जी माणसं आहेत ती आपलीच आहेत आणि प्रत्येकाच्या आम्ही तक्रारी नोंद करून घेतोय, जेणेकरून उद्या आम्ही निवडून येणार हे शंभर टक्के गॅरंटी आहे आणि ह्या कामाची सुरुवात आम्ही आजपासून आतापासूनच करत आहोत.
क्या बात आहे. विकासाचा संकल्प अ, ते आता अ, मांडतायत आणि अ, त्यांच्याकडे डायरी सुद्धा आहे. या डायरीमध्ये जनतेच्या भावना आणि त्यांच्या समस्यांची जाण त्या करतायत. आपल्या स्वतःच्या लेखणीने त्या सगळ्या समस्या टिपून घेत आहेत. हे खऱ्या अर्थाने अ, प्रत्येक उभ्या असलेल्या उमेदवारासमोर हर्षा जाधव यांनी एक आदर्श नमुना पेश केलेला आहे. धन्यवाद मॅडम. अ, बासित, अ, आपण युवक आहात, डिप्लोमा इन हॉटेल मॅनेजमेंट केलंय, चांगली नोकरी मिळाली असती, इथे तुम्ही अ, तुमच्या पद्धतीने व्यवसाय करतायत, पण आता तुम्ही कमी वयामध्ये राजकारणात एंट्री केलेली आहे. युवकांमधून तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो?
अ, बघा साहेब, ग- कसं असतं की राजकारणामध्ये दोन प्रकारचे माणसं असतात. अ, एक असतं तो बोलून दाखवतो, एक असतं तो करून दाखवतो आणि मी करून दाखवणारा मधला आहे. मग अ, सन्माननीय दीपकभाई केसरकर यांनी माझ्यावर विश्वास ठेवून जी संधी दिली आहे, मी त्यांना निराश करणार नाही आणि मी शं- शंभर टक्के निवडून येणार हेच सांगून मी दोन शब्द माझे संपवतो.
अ, आपला बोलण्यावर नाही कार्य करण्यावर भर असतो असं तो म्हणतोय. इथे अ, त्यांच्या प्रचारात अनेक रणरागिणी आहेत, अ, या वहिनी सुद्धा आहेत. वहिनी, तुम्ही खंबीरपणे आता मगाशी मी बघितलं त्या आजीला मस्त तुम्ही कम्युनिकेट करत होतात, त्या आजीशी संवाद साधत होतात. तुझ्या तुमच्या मालवणी भाषेत तू तुझ्या समस्या माझ्या समस्या आहेत आणि आता तुम्ही त्यांचा नंबर सुद्धा नोट डाऊन केलेला आहे. निवडून येण्याची किती टक्के खात्री?
पूर्ण टक्के खात्री आहे, कारण मी शिवसेनेची उपजिल्हा प्रमुख म्हणून आहे आणि मी आज वॉर्ड क्रमांक एक मध्ये प्रचार करायला आली, कारण दोन्ही उच्च शिक्षित उमेदवार आहेत.
जे हर्षा जाधव आहेत आणि पडवेकर आहेत, दोन्ही पण उच्च शिक्षित आहे आणि लोकांना मार्गदर्शन करायला हे उमेदवार येणं गरजेचं आहे. तसेच नगराध्यक्ष पदासाठी ज्या मॅडम आहेत, नीता मॅडम, नीता कविटकर, ॲडव्होकेट नीता कविटकर मॅडम, त्या निवडून आल्या तर कसा विकास करू शकतील आपल्याला माहिती आहे. कर्तृत्ववान म्हणजे व्यक्तिमत्व असणं गरजेचं आहे. आताच्या जगासमोर फक्त बोलून न दाखवता कार्य करणं गरजेचं आहे. आणि आमच्या दीपक भाईंनी आणि संजू परब साहेबांनी, अ, दी- मान- माननीय दीपक भाई साहेबांनी आणि संजू परब साहेबांनी यांच्यावर विश्वास दाखवला. हा विश्वास खरोखर सार्थक होईल, कारण मी आता वॉर्ड टू वॉर्ड म्हणजे प्रत्येक डोअर टू डोअर फिरते आहे, तर लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. सगळे लोक व्यवस्थित यांना ओळखतायत, त्यांना मत सांगतायत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हे सगळ्यात खूप कौतुकास्पद आहे.
क्या बात आहे. आपल्या अ, उपजिल्हा प्रमुख आहेत महिला आघाडीच्या, अनेक रणरागिणी या ठिकाणी आहेत, पण आता सावंतवाडीच्या प्रत्येक वार्डाचा आपण लेखाजोखा मांडणार आहोत. प्रत्यक्षदर्शी अ, उमेदवार आणि जनता नेमकी काय म्हणते ते जाणून घेणार आहोत. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सिंधुदुर्ग, सावंतवाडी.